नांदगाव बस थांब्यावर साचलेले पाणी, प्रवाशांचे हाल, ग्रामपंचायतीची उदासीनता उघड. नांदगाव तालुका मुल तालुक्यातील नांदगाव येथील बस थांबा सध्या पाण्याच्या विळख्यात सापडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने मुल खेडी गोंडपिपरी रस्त्याचे काम करताना नांदगाव बस थांब्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. यामुळे डांबरीकरण झाले असले तरी पावसाचे पाणी अजूनही बस थांब्यावर साचते आहे. प्रवासी निवाऱ्यात देखील पाणी शिरत असल्याने प्रवाशांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. गेल्या आठवड्याभरापासून नांदगाव परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने ही समस्या अधिक तीव्र झाली आहे. रोडचे रुंदीकरण होऊनही पाण्याचा निचरा होणाऱ्या कोणत्याही सुविधेचा अभाव प्रकर्षाने जाणवत आहे. याबाबत ग्रामपंचायत व संबंधित विभागाशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो अयशस्वी ठरला. या पार्श्वभूमीवर नांदगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय जाधव यांनी ग्रामपंचायतीवर गंभीर आरोप करताना सांगितले की, नाल्यांची सफाई करण्यात आली असून रोडचे काम पूर्ण झाले आहे, मात्र बस थांब्यावर येणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यात ग्रामपंचायत पूर्णपणे अपयशी ठरली आहे. नांदगाव ही परिसरातील वीस खेड्यांना जोडणारी महत्त्वाची बाजारपेठ असून दररोज शेकडो नागरिक येथे दैनंदिन गरजांसाठी येत असतात. मात्र येथे मूलभूत सुविधा, स्वच्छतागृह, पाण्याचा निचरा, स्वच्छता यांचा अभाव असल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. विशेष म्हणजे बसथांब्यालगत असलेले मुत्रीघर आणि झुणका भाकर केंद्र व्यापाऱ्यांनी अतिक्रमण करून व्यापून टाकले आहे. त्यामुळे महिलांसह इतर प्रवाशांना लघुशंकेसाठी पर्याय उपलब्ध नसल्याने त्यांची ससेहोलपट होत आहे. ग्रामपंचायतीने तातडीने या समस्यांकडे लक्ष देऊन पावसाचे पाणी निचऱ्यासाठी योग्य व्यवस्था करावी, तसेच सार्वजनिक सुविधा मोकळ्या कराव्यात, अशी जोरदार मागणी माजी उपसरपंच विजय जाधव यांनी केली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.